सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण दीक्षित सर, माजी पोलीस महासंचालक, प्रमुख अतिथी डॉक्टर सीमा होळकर मॅडम, उपजिल्हाधिकारी पुणे, माननीय श्री पुरुषोत्तमजी लोहिया सर आणि इतर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व पालक आणि माझ्यासोबत सिलेक्ट झालेले सर्व अधिकारी वर्ग आणि समोर बसलेले सर्व होऊ घातलेले अधिकारी, असं आपणा सर्वांना माझा नमस्कार. असं म्हणतात की यशाचे खूप सारे वाटेकरी असतात, परंतु अपयश मात्र पोरकं असतं. त्याचप्रमाणे माझ्या यशाचे खरेखुरे वाटेकरी असणारे माझे आई वडील, माझ्या बहिणी, माझा भाऊ आणि मला लहानपणापासून शालेय जीवनापासून जे लाभलेले जे शिक्षक, यामध्ये स्पार्क अकॅडमी असेल आणि स्वरूपवर्धिनीचा खूप मोठा आणि मोलाचा वाटा आहे असं मी म्हणेन. तर त्याचबरोबर मला लहानपणापासून जे माझ्या शिक्षकांनी माझ्यामधील जे काही चांगले गुण ओळखून मला आज म्हणजे त्या गुणांना वाव देण्याचा प्रयत्न केला आणि मला ते गुण समोर आणण्यासाठी जे धडपडले ते सर्व शिक्षक, या सर्वांना माझा नमस्कार. यामध्ये मला एक गोष्ट आणि स्वरूपवर्धिनी, माझा स्पर्धा परीक्षांचा जो प्रवास आहे तो स्वरूपवर्धिनी आणि स्पार्क अकॅडमी या दोन अकॅडमी पुरताच मर्यादित आहे. आणि आज मला जे काही यश मिळालेलं आहे त्यामध्ये आदरणीय मनीषाताई यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. कारण मी एकच प्रसंग सांगेल, ज्यावेळी 2020 ची जी राज्यसेवा पूर्व परीक्षा होती ती कोविड नंतर झालेली पहिलीच पूर्व परीक्षा होती आणि त्यामध्ये माझा अगदी 3-3.5 मार्काने पूर्व परीक्षा राहिलेली होती. तर आमचं स्वरूपवर्धिनीमध्ये मी जेव्हा अभ्यासाला होते त्यावेळी असं वातावरण होतं की मनीषाताई म्हणजे असं म्हणतो ना आपण, होमलेस जेव्हा आपण फील करतो, तर होमसिक जेव्हा फील करतो त्यावेळी मनीषाताई म्हणजे एक आईच होत्या माझ्यासाठी. आणि मनीषाताई अक्षरशः माझी 3.5 मार्कांनी जेव्हा प्रिलिम्स राहिली होती तेव्हा मला आठवतंय मनीषाताईंनी मला ऑफिसमध्ये बोलवून घेतलेलं आणि मी माझ्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यावेळी सेम टाइम मनीषाताईंच्या डोळ्यात पाणी होतं. त्यावेळी ठरवलं की यार म्हणजे कोणीतरी आपल्यावर विश्वास ठेवणारा आहे. आणि खरं सांगते, प्रामाणिकपणे त्यांनी माझ्या प्रयत्नांवर विश्वास ठेवला. नेहमी म्हणायच्या, कोऑर्डिनेटर असतील अकॅडमीचे, त्या नेहमी म्हणायच्या ती खूप अभ्यास करते आणि इथं पण राहिलेली आहे. कारण असं झालं की पहिली कोविडची जेव्हा लाट आली त्यावेळी मी 3 महिने घरी गेले. त्यानंतर परीक्षेचं जेव्हा शेड्यूल आलं त्यावेळी मी परत पुण्यात आले आणि परत असं झालं की परत पुण्यातून गेलेच नाही, इथेच अभ्यास करत होते. त्यावेळी मनीष त्यांनी मला त्यावेळी पाहिलेला अभ्यास करताना आणि त्यानंतर मला जे आज काही यश मिळालेलं आहे तर मी नक्कीच सांगेल की आज माझे वडील आई इथं येऊ शकलेले नाहीत, परंतु आजही त्यांची परिस्थिती अशी आहे की घरचे किंवा गावातली लोक म्हणतात की आता बास करा काम, कष्ट बास करा, की तुमची मुलगी आता अधिकारी झाली. आणि मला सांगायला इथं अभिमान वाटतो की गावातील मी पहिली क्लास 1 अधिकारी आहे. तर Thank you. तर असे म्हणतात की आता बंद करा तुम्ही हे, म्हणजे माझ्या वडिलांचा मेंढ्याचा व्यवसाय आहे, आता कशाला एवढे 4 किलोमीटर पायपीट करून जाता, पायपीट करून येता. तर त्यांचं एवढंच म्हणणं असतं की कसं आहे, अजून ट्रेनिंग आहे, जॉईनिंग आहे, तोपर्यंत रोजीरोटीचा जो काही प्रश्न आहे त्यामुळे ते आज खरं तर त्यामुळे ते आज येऊ शकलेले नाहीत. पण समाधान एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या आई वडिलांनी, ज्या शिक्षकांनी आणि बहीण भावांनी माझ्यावरती जो काही विश्वास दाखवला, तर कुठेतरी आज त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, या गोष्टीचं एक समाधान वाटतं. आणि इथं समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मित्र मैत्रिणींना मी एवढंच सांगेल की मनापासून मेहनत करा. आणि इथं बसलेले माझे जे आता सागर मुळीक सर जसं म्हणाले, आमचा एक ग्रुपच होता, आम्ही 6 जण सिलेक्ट सुद्धा झालेलो आहोत. परंतु जे काही आमचे अजून फ्रेंड आहेत जे त्यांचा रिझल्ट अगदी थोड्या मार्कांनी राहिलाय, त्यांना मी एवढंच सांगेल की मेहनत खूप करतात, सगळे मनापासून मेहनत करतात, पण कुठेतरी प्रोसिजर थोडीफार राहिलेली असते आणि त्याच्यामुळे आपला रिझल्ट काही मार्कांनी राहतो. तर मनापासून मेहनत करा. MPSCच्या भाषेत जसं म्हणतात की गुलाल नक्कीच एक दिवस तुमचा असेल. आणि एवढ्याच मी तुम्हाला सगळ्यांना, भावी अधिकाऱ्यांना शुभेच्छा देते. स्पार्क अकॅडमी आणि मुकुंद भवन ट्रस्टने जो काही सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि या प्रिपरेशन मध्ये सुद्धा इव्हन इंटरव्ह्यू बॅचला स्वागत दरक सर असतील, प्रवीण दीक्षित सरांचं विशेष मार्गदर्शन लाभलेलं, त्या सर्वांना धन्यवाद देते आणि मी ते थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.